शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. वैभव नाईक आणि त्यांच्या पत्नीला लाचलुचपत प्रतिबंध विभागानं चौकशीसाठी नोटीस पाठवली आहे. आयकर विवरणपत्र आणि त्यासंबंधित आवश्यक कागदपत्रांसह उपस्थित राहण्याचे आदेश त्यांना देण्यात आले आहेत. अकरा फेब्रुवारीला लाचलुचपत प्रतिबंध विभाग रत्नागिरी कार्यालयात वैभव नाईक आणि त्यांच्या पत्नीची चौकशी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. वैभव नाईक यांच्या पत्नी स्नेहा नाईक यांचे एच यू एफ आणि नाईक स्टोन इंडस्ट्रीचे एक जानेवारी दोन हजार दोन ते एकोणतीस जानेवारी दोन हजार बावीस या कालावधीतील उत्पन्न, मालमत्ता, खर्च याबाबतची माहिती देण्यास सांगितली आहे. नोटीसमध्ये चौकशीसाठी कागदपत्रांसह उपस्थित राहण्याचे देखील आदेश देण्यात आले आहेत. तसंच या कालावधीत आयकर विवरणपत्र, audit report, computation of income, schedule balance sheet, profit and loss account details आणि त्यासंबंधित कागदपत्रांसह अकरा फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता उपस्थित राहण्याचे आदेश रत्नागिरीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक यांनी नोटीसद्वारे दिले आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं नोटीस जारी केल्यानंतर माजी आमदार वैभव नाईक यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यापूर्वीही आम्ही सहकार्य केलं होतं, यापुढे देखील करू. दबाव टाकला तरी दबणार नाही. पक्षात येण्यासाठी कुणाकडून ऑफर नाही, मात्र जरी आल्या तरी स्वीकारणार नाही. मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि निष्ठावंतच म्हणून राहीन, असं वैभव नाईक यावेळी म्हणाले.
खरं तर गेल्या दोन तीन वर्षापासून लाच चौकशी माझी सुरू होती. त्यांना लागलेली माहिती मी वेळोवेळी देत आहे, परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी मला कालच मला त्या पोस्टाने रजिस्टरद्वारे त्या नोटिसा मिळालेल्या आहेत माझ्या मला आणि माझ्या पत्नीला. आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते खरं तर गेल्या वीस वर्षात जे जे आमच्याकडे होते ते दिलेलं आहे, परंतु पुन्हा त्यांना वीस वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे. खरं तर आम्ही जी आमची प्रॉपर्टी होती, जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरोखरच शंभर टक्के आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे. निवडणुकीच्या ह्याच्यात सुद्धा दाखवलेलं आहे प्रतिज्ञापत्रामध्ये. त्याचबरोबर इतर इन्कम टॅक्सच्या, सेल टॅक्सच्या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्र दाखवले आहेत. परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी हे पाठवले आहेत. आमच्याकडनं जे जे शक्य असेल, जी जी माहिती शक्य असेल ती ती देऊ, परंतु वीस वर्षामध्ये आज कुठला खरं तर वीस वर्षांपासूनचे कागद किती जणांकडे उपलब्ध असतील ही पण माहिती या ठिकाणी खरोखर घेणं गरजेचं आहे. परंतु असून दे, जे काय कागद असतील ते आम्ही त्यांना पूर्णपणे देऊ. नाही, खरं तर आता निवडणुका झाल्या तरी पण त्यांना आता राजकीय दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात. आम्ही लोकांच्या दरबारात सुद्धा गेलो होतो, तिथे पण ह्या भूमिका आम्ही सांगितलेल्या आहेत लोकांकडे आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना योग्य पाहिजे असेल ती माहिती त्यांना देऊ. परंतु दबाव किती आला तरी चुकीच्या पद्धतीने आम्ही दबणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. नाही, असं काय ऑफर किंवा आलेल्या नाहीत आणि अशा ऑफर आम्ही काही स्वीकारणार नाहीत. आम्ही निष्ठेने या ठिकाणी काम करतो आणि निष्ठेने या पुढच्या काळामध्ये सुद्धा काम करणार आहोत. नाही नाही हे आपणच बोलतोय म्हणून ठीक आहे की ज्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला की त्यांना नोटिसा थांबतात, परंतु आम्ही ज्या पद्धतीने ह्या दबाव किंवा नोटीस येऊन आम्ही काय कुठे जाणार नाही. आम्ही निष्ठेने आहे त्या ठिकाणी राहू.